घनसावंगी तालुक्यातील बोन्नापुरी येथे जुन्या वादातून तरुणाचा निर्घृण खून, पाच जणांच्या टोळक्याने एका तरुणावर केला अमानुष हल्ला. घनसावंगी जुन्या वादातून पाच जणांच्या टोळक्याने एक तरुणावर अमानुष हल्ला करत निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना घनसावंगी तालुक्यातील बोन्नापुरी येथे आज दिनांक तीन ऑगस्ट रोजी घडली आहे. मृत तरुणाचे नाव संभाजी भानुदास उंडे, वय सत्तावीस वर्षे असे आहे. संभाजी उंडे हे त्यांच्या वडिलासह मोटरसायकलवरून अंबडकडे जात असताना गावात अर्जुन वाघमारे यांच्या घराजवळ माजी सरपंच गटातील पाच जणांनी त्यांना अडवले आणि लोखंडी रॉड, चाकू व लाकडी काठ्यांनी जबर मारहाण करून गंभीर जखमी केले. उपचारासाठी जालना येथील सामान्य रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. घनसावंगी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत संशयित आरोपी आत्माराम सुभाष मोरे, सचिन आत्माराम मोरे, सुशील आत्माराम मोरे, विशाल दत्ता मोरे, अक्षय माणिक मोरे हे सर्वजण बोन्नापूर येथील रहिवासी असून यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेत फर्यादाची पत्नी अंतिका उंडे यांनाही मारहाण करण्यात आली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत एका संशयितास ताब्यात घेतले असून इतर आरोपीचा शोध सुरू असल्याचे घनसावंगी पोलिसांनी सांगितले. या घटनेची गंभीर दखल घेऊन अपर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी, उपविभागीय अधिकारी अनंत कुलकर्णी, अशोक खरात, किरण पवार यांनी घटनास्थळी भेट दिली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक किरण पवार करत आहेत. दरम्यान संभाजी उंडे यांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन घनसावंगी येथील सामान्य रुग्णालयात करण्यात आले. पोलीस अधीक्षकांनी सांगितले की ही घटना पूर्वीच्या कौटुंबिक वादातून उद्भवली असावी असे प्राथमिक तपासात समोर येत असल्याचे म्हटले आहे.